सुद्धा झाली आणि पक्षाच्या वतीने राजूभाऊ मिश्रा यांचे शहर प्रमुख ही उमेदवारी निश्चित करण्यात आली. अठ्ठावीस तारखेच्या नंतर एक दोन दिवसात निवडणुकीच्या फॉर्म भरण्याचं मुहूर्त डिक्लेअर करून अठ्ठावीस तारखेच्या नंतर निश्चितपणे ह्या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं राजेशभाऊ मिश्रा यांची उमेदवारी दाखल आम्ही करू. राजेशभाऊ मिश्रांनी या मतदारसंघामध्ये सतत म्हणजे त्यांचे वडील सुद्धा या भागामध्ये नगरसेवक होते, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख होते. निष्ठावान या भागातलं एक हिंदुत्वाच्या विचाराचं म्हटलेलं एक कुटुंब, एक निष्ठावान कुटुंब, ज्या कुटुंबांनी ह्या भागातील राहणाऱ्या सर्व जातीच्या सर्व धर्माच्या लोकांना सहारा दिला. मग तो कोणताही प्रसाद ह्या भागामध्ये पूर येवो, दंगल हो, अशा कोणत्या परिस्थितीमध्ये दोन्ही समाजाला समजावून सांगण्याचं काम आणि दंगलीमध्ये प्रत्येक कुटुंबाचा प्राण वाचवण्याचं काम ह्या कुटुंबांनी सातत्यानं नेहमी या भागामध्ये केलं. या भागामध्ये मागील पूर आले होता, पुराच्या कारकिर्दीमध्ये ज्या गोरगरिबांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाहाचं काम, जेवणाचं काम सुद्धा या भागातील राजेभाऊ मिश्रांनी यांनी सतत करत राहिले. आणि एक ह्या भागातील चेहरा, या भागामध्ये आम्ही कित्येक वर्षापासून पाहतो, आमदार म्हणून या परिसरामध्ये सतत लोकांचे प्रश्न सोडवण्याचं काम राजेभाऊ मिश्रांनी केलं. या महानगरपालिकेच्या माध्यमातून अनेक ह्या शहरामध्ये भ्रष्टाचार झाला. एक टॅक्सच्या बाबतीत अनेक जे बुवा टॅक्स जे लावतात ते एका कंपनीला टॅक्स दिलं आणि पंधरा टक्के त्या कंपनीला देण्याचं जे षडयंत्र ह्या इथल्या राजकीय पुढाकारांनी केलं, त्याच्या विरोधात सगळ्यात पहिला आवाज जर कोणी उचलला असेल तर तो राजेभाऊ मिश्राने ह्या शहरात उचलला. कारण की गोरगरिबांना त्याची झळ पोचली नाही पाहिजे, गोरगरिबांचा टॅक्स वाढला नाही पाहिजे, म्हणून राजेभाऊंनी त्याच्या संदर्भात एक आवाज आणि एक चांगल्या पद्धतीने आंदोलन केलं. निश्चितपणे असा एक आवाज जो महानगरपालिकेमध्ये जो आवाज ह्या मराठी माणसासाठी दुमते, या हिंदुत्वासाठी दुमते आणि ह्या इथल्या सर्व जनतेसाठी जो आवाज महानगरपालिकेमध्ये आहे, हा आवाज निश्चितपणे विधानसभेमध्ये जर असला तर निश्चितपणे या भागातील प्रश्न निश्चितपणे सुटतील. म्हणून राजूभाऊ मिश्रा यांची उमेदवारी निश्चितपणे या पश्चिम शहरातून विजयी प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि माझी काँग्रेसला सुद्धा विनंती आहे की आपण ह्या जागेवर दावा करू नये, कारण की गेल्या तीस वर्षापासून आपण सतत ह्या ठिकाणी पराभव होता, पराभूत हो-, पराभूत होता आणि लोकसभेला चांगल्या पद्धतीने विजयी प्राप्त करण्यासाठी ह्या ठिकाणी ह्या पश्चिम शहरामध्ये हिंदुत्वाचा चांगला चेहरा असणं हे बंधनकारक आहे. आणि दोघं एक खाली शिवसेना आणि वर काँग्रेस असली तर निश्चितपणे लोकसभा बी आणि विधानसभा बी आपल्याला विजयी प्राप्त करणं सोपी जाईल. आणि त्या हिशोबानं काँग्रेसच्याही लोकांनी, वरिष्ठ लोकांनी चर्चा आपसामध्ये चर्चा केली की ह्या ठिकाणी आपल्याला जर विजयी प्राप्त करायचा असेल तर निश्चितपणे पश्चिम मतदारसंघ हा शिवसेनेला देणं बंधनकारक आहे, अशी आपसात त्यांची चर्चा सुद्धा झाली. आणि चर्चामधून निर्णय सुद्धा झाला की ही पश्चिम मतदारसंघ शिवसेनेला दिल्याशिवाय आपली लोकसभेची सीट विजयी प्राप्त होणार नाही, असे अशी कल्पना सर्व वरिष्ठ लोकांना आल्यानंतरच राजेभाऊ मिश्रा यांचा निर्णय घेण्यात आला. जय हिंद, जय Maharashtra.
केला आपण काय सांगाल?
निश्चितपणे आम्हाला ह्या लोकसभेमध्ये ह्या ठिकाणी लोकसभेचा खासदार आमच्या पक्षप्रमुखांना महाविकास आघाडीला द्यायचा आहे. महाविकास आघाडीमधून काँग्रेसच्या वाटेवर ही जागा लोकसभेची गेली. ह्या ठिकाणी लोकसभेचा काँग्रेसचा उमेदवार विजयी करण्याच्या दृष्टिकोनातून ही उमेदवारी ह्या इथं असणं बंधनकारक आहे राजेशजी मिश्राची, आणि लोकसभेचा उमेदवार निवडून आणण्यासाठीच ही उमेदवारी आम्ही निश्चित केली.
महाविकास आघाडीचा उमेदवार इकडे जाहीर व्हायचा असताना पक्षाचा उमेदवार तुम्ही जाहीर केलेला आहे, ही एवढी घाई कशासाठी करणार?
घाईचा प्रश्नच नाही आहे. अठ्ठावीस तारखेपासून फॉर्म भरणं आहे, उमेदवाराला प्रचार करणं आहे. टाईम हा निवडणुकीचा कमी पिरियड असतो, त्यासाठी प्रचार करण्यासाठी लवकर उमेदवार करणं बंधनकारक आहे. आणि लोकसभा इथं विजयी प्राप्त करायची असेल तर राजेशजी मिश्रा शिवसेना ह्या मतदारसंघात उभं असणं अत्यंत आवश्यकता आहे. आम्हाला लोकसभेची काळजी आहे, कारण की आम्हाला लोकसभा इथून विजयी प्राप्त करायचा आहे, त्याच्यासाठी पश्चिम विधानसभा शिवसेनेकडे असणं बंधनकारक आहे.
उद्धव ठाकरेंचे परवानगी घेऊनच ही उमेदवारी जाहीर करण्यात आली.
आम्ही पक्षाच्या नेत्यांशी आमची चर्चा झाली. आम्ही पक्षाच्या नेत्यांना, महाविकास आघाडीच्या नेत्यांना सुद्धा की बा ह्या ठिकाणी लोकसभा जर शिवसेनेच्या वाटेला असती तर निश्चितपणे ह्या ठिकाणी पश्चिमला विधानसभा हे आम्हीच काँग्रेसला सोडली असती, परंतु ही लोकसभा काँग्रेसला गेली आणि काँग्रेस सातत्यानं काँग्रेसला भाजपचे अडीच लाख हिंदुत्वाचे मतं तोडा लागतात, तर काँग्रेस इथे विजयी प्राप्त होऊ शकते आणि ते मतदान शिवसेनाच या ठिकाणी तोडू शकते. आणि निश्चितपणे ह्या ठिकाणी अडीच लाख मतं हिंदुत्वाच्या विचाराचे भाजप सेनेच्या युतीतले अडीच लाख मतं काँग्रेसच्या उमेदवाराला जातील, परंतु ते सोयीस्कररित्या आपल्याला केव्हा जाईल, ज्या ठिकाणी एक चांगला हिंदुत्वाचा विचाराचा चेहरा या पश्चिम शहरामध्ये असलं तर निश्चितपणे आपल्याला लोकसभेला विजय प्राप्त करण्यासाठी सोयीस्कर जाईल.
चर्चा झाली बघतो तुम्ही म्हणता, परवानगी झाली का महाविकास आघाडीत?
नाही, सर्व गोष्टी मी ह्या ठिकाणी तुम्हाला